एक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे, तो कोणी केला हे मी सांगायची गरज नाही. एका बाजूला पटेल, एका बाजूला नेहरूंची सगळी खानदान दाखवली राहुल गांधींपर्यंत, आणि दुसऱ्या बाजूला पटेलांची खानदान नरेंद्र मोदींच्या बाबत, आणि नरेंद्र मोदींनी पटेलांच्या खानदानला कसं विचारलं वगैरे, असा एक खोटा प्रचार. खोटारडा प्रचारात हे लोक माहीरच आहेत, तर तसा तो केलेला आहे. मला वाटलं त्या निमित्ताने आपण सरदारांचीचा परिवार जो होता आणि तो कसा सत्तेत राहिला त्याच्याबद्दल काहीतरी बोलावं म्हणून हे मी बोलतोय. सरदारांची दोन मुलं होती, त्यांना एक मोठी मुलगी होती जिचं नाव मणिबेन पटेल होतं, तिच्याबद्दल आपण वारंवार बोललेलो. आणि दुसरा मुलगा होता त्याचं नाव होतं डाह्याभाई. असे दोन मुलं सरदारांना होती. मणिबेन ज्या होत्या या सरदारांच्या सोबत अत्यंत एकनिष्ठ होत्या आणि त्या खूप वर्ष म्हणजे सरदारांची पत्नी गेल्यानंतर मणिबेननी सरदारांना अगदी आईसारखं सांभाळलं. हे मणिबेन पटेलचे हा मोठेपणा त्यांचा. सरदार एकोणीसशे पन्नास साली गेल्यानंतर नेहरूंनी आवर्जून स्वतःच्या मुलीला लोकसभेचं तिकीट दिलं नाही, इंदिरा गांधींना दिलं नाही, पण बावन्नच्या निवडणुकीमध्ये त्यांना लोकसभेचं खेडा नावाचा जो मतदारसंघ आहे तिथून तिकीट दिलं. त्या तिथून एकोणसाठ हजार मतांनी निवडून आल्या होत्या. नंतर सत्तावन्नला त्या काँग्रेसमध्येच, सत्तावन्नला त्यांना नेहरूंनी आणंदमधून तिकीट दिलं. नेहरू जिवंत आहेत यावेळीपर्यंत, आणि आणंदमधून त्या सदतीस हजार मतांनी निवडून आल्या, लोकसभेच्या खासदार झाल्या. बासष्ट साली त्या काही कारणाने पराभूत झाल्या. सरदार पटेलांची मुलगी मणिबेन पटेल या बासष्ट साली काही मतभेद अंतर्गत होते किंवा काय होतं त्या पराभूत झाल्या. परंतु नेहरूंनी लगेच त्यांना एकोणीसशे चौसष्ट साली नेहरूंनी त्यांना राज्यसभेचा खासदार केलं आणि त्यानंतर सत्तर एकोणीसशे सत्तर पर्यंत त्या राज्यसभेच्या खासदार होत्या. जर अन्याय करायचा असता नेहरूंना तर स्वतःच्या मुलीला तिकीट दिलं असतं, आपल्या हयातीत इंदिरा गांधींना तिकीट दिलं नाही. पण मणिबेन पटेल यांना तीन वेळा नेहरूंनी खासदार म्हणजे तीन वेळा लोकसभेची संधी दिली, त्यातल्या दोन वेळा ते निवडून आले आणि एकदा राज्यसभेत पाठवलं. हे नेहरूंचं योगदान. सरदारांच्या परिवारावर कसा अन्याय झाला वगैरे जे व्हिडिओ तुम्हाला येतील किंवा फोटो येतील तेव्हा हे उत्तर तुम्ही जरूर द्या. सरदारांचा जो मुलगा होता डाह्याभाई पटेल, हे एकोणीसशे एकोणचाळीस पासून जेव्हा ते वयाने अठरा वर्षाचे होते तेव्हापासून ते काँग्रेसच्या तिकिटावर मुंबई मनपामध्ये निवडून येत होते. मुंबईला राहत होते, सँडर्स रोडवरती सरदारांचं घर होतं आणि तिथे डाह्याभाई राहायचे. आणि एकोणीसशे एकोणचाळीस साली ते मनपावर निवडून आले पहिल्यांदा काँग्रेसकडून. ते मुंबई महापालिकेचे महापौर पण झाले. एकोणीसशे बेचाळीसला त्यांना अटक झाली होती स्वातंत्र्य संग्रामात. तो काळ जर सोडला तर ते संपूर्ण काळ सक्रिय होते, मुंबईचे महापौर पण ते राहिले. सत्तावन्न साली त्यांनी बंड केलं आणि बंड केल्यानंतर त्यांना मणिबेननी त्यांची समजूत घातली की तुम्ही काँग्रेस सोडता कामा नये. मणिबेन काँग्रेसच्या खासदार होता त्यावेळी, पण डाह्याभाई ऐकलं नाही, त्यांनी स्वतंत्र पक्षाकडून त्यांनी ते गेले आणि स्वतंत्र पक्षाकडून ते नंतर राज्यसभेवर गेले. डाह्याबाईंची जी बायको होती ती सुद्धा लढलेली आहे. डाह्याबाईंची बायको लढली बडोद्यामधून लोकसभेची निवडणूक. फत्तेसिंगराव गायकवाड महाराज जे त्यांच्या पुढे त्यांचा पराभव झाला, which was very obvious, कारण फत्तेसिंगराव गायकवाड हे मोठं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्याकडून त्यांचा पराभव झाला.
आता मुद्दा असा आहे की नेहरूंनी अन्याय केला का पटेलांच्या, तर हे आपल्याला समोर दिसतं. डाह्याभाईंचं सरदार पटेलांची कधीही जमलं नाही. सरदारांनी मी सत्तेत आहे तोपर्यंत डाह्याभाईंना तू दिल्लीला येऊ नकोस असं सांगितले. पत्र आहे सरदारांचं की मी दिल्लीत आहे तोपर्यंत तू दिल्लीला फिरकू पण नकोस, अशा प्रकारचं पत्र डाह्याभाईंना सरदारांनी लिहिलं. एक दस्तावेज आहे की त्याच्यामध्ये डाह्याभाईंना सांगितलं की तू खोलीतून बाहेर जा, कारण डाह्याभाई काहीतरी एक जमिनीचा मामला घेऊन आले होते, कोणाची तरी जमीन होती पाकिस्तानला निघून गेल्यानंतरची, त्या जमिनीचा तिसऱ्याला कोणाला तरी पाहिजे होती. सरदार अत्यंत तत्वनिष्ठ होते, त्यांनी सांगितलं की असे प्रस्ताव तू आणू नको, तू माझ्या खोलीतून निघून जा. सरदार इतके भ्रष्टाचाराच्या बाबतीत सरदार अतिशय सेन्सिटिव्ह होते. आपल्याला माहिती आहे की सरदारांवर खोटी भ्रष्टाचाराची केस इंग्रजांनी केली होती आणि त्यावेळेला बॅरिस्टर जिना, मोहम्मद अली जिना त्यांचे वकील होते. हा भाग सांगून झाला. पण मुद्दा असा आहे की डाह्याभाईंनी राजकारणात राहावं का याबद्दल सरदार स्वतः संदिग्ध होते आणि सत्तावन्नला डाह्याभाईंनी सोडला. आता त्याच्या पुढे जाऊ. डाह्याभाईंची दोन मुलं होती, एक बिपिन आणि गौतम. यातले बिपिन यांचा इतिहास काही फार माहिती नाही, त्यांना पुढे काही त्यांचा वंशही नाही, म्हणजे मुलगा मुलगी काही नाही त्यांना पुढे, त्यामुळे त्यांची ती तिथे ब्रांच संपली. पण गौतम जे आहेत हे गौतम अमेरिकेत सेटल झाले. एकोणीसशे नव्याण्णवला या गौतम म्हणजे सरदार पटेलांच्या पणतूंनी एकोणीसशे नव्याण्णवला दीर्घ मुलाखत दिली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कोणीही राजकारणात राहणार नाही, आम्ही अमेरिकेला गेलोय आणि आम्हाला राजकारणात रस नाही, हे स्वतः त्या गौतमभाई पटेल यांनी सांगितलेलं आहे. ऑन रेकॉर्ड ही सगळी माहिती. आणि सरदारांच्या पटेला सरदारांच्या परिवाराला राजकारणात रस नव्हता म्हणून ते अमेरिकेला गेले. त्यांचा मुलगा केदार हा सुद्धा अमेरिकेत असतो. आता परवा जो गोतावळा नरेंद्र मोदींनी जमा केला स्वतःचं महत्व वाढण्या वाढवण्यासाठी की सरदार पटेलांची लिगसी, यांना लिगसी चोरण्याची सवय आहे. त्यांनी तशी लिगसी गांधीजींची चोरायचा प्रयत्न केला. गांधीजींचे सगळे वारस धर्मनिरपेक्षतेवर आज अडून आहेत. तुषारभाई तर मोदींच्या विरोधात लढतायत, राजमोहन गांधी लढतायत. गांधींचे वारस यांना बदले नाही. नंतर यांनी सुभाष बाबूंच्या वारसांना प्रयत्न केला पटेलांच्या, त्यांनी कार्यक्रमाला येणं नाकारलं. मोहन भागवत ज्या कार्यक्रमात असतील त्या कार्यक्रमाला मी येणार नाही असं सुभाष बाबूंच्या कन्येने लिहून पाठवलं. आता पटेलांचा प्रयत्न चालू आहे, पण पटेलांचे वारस भारतीय राजकारणात रस ठेवून नाहीत, अन्यथा यांनी त्यातल्या एकाला आणून उभा पण केला असता, कारण राजकारणासाठी यांना हेच महापुरुष वापरावे लागणार. यांचे तर महापुरुष त्यांच्या उपयोगाचे नाहीत, त्यांची कुठे पॉप्युलॅरिटी नाही, त्यांना भारताच्या बाहेर कोणी ओळखत नाही आणि त्यामुळे ते सतत त्यांना सरदार पटेलांचा वापर करताना दिसत आहेत. हा फोटो आल्यानंतर खूप ठिकाणाहून मला लोकांनी विचारलं, तर मला मी विचार केला की लोकांचे गैरसमज काढण्यासाठी एक व्हिडिओ तयार करावा आणि म्हणून मी हा हे बोलतोय. गौतमभाई पटेल यांनी सांगितले की सरदारांचं नाव आम्हाला कुठेही वापरायचं नाही राजकारणात. ही खरं मनाचा मोठेपणा आहे त्यांच्या. आजकाल छोट्या मोठ्या लोकांची वारस सुद्धा वारसदारी सांगतात, पण पटेलांनी, गौतम पटेलांनी सांगितलं की मला सरदारांचं नाव कुठेही वापरायचं नाहीये, हे व्रत आहे.
त्या परिवाराचा आणि म्हणून ते सत्तेच्या बाहेर. सरदारांच्या अंत्यविधीच्या वेळेला मणिबेननी सांगितलं की सरदारांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली की माझं कोणतंही स्मारक नको, माझा अंत्यविधी अतिशय साध्या पद्धतीने झाला पाहिजे आणि त्याचं स्मारक नको, म्हणून सरदारांचं स्मारक नाही, नाहीतर नेहरूंनी सरदारांचं मोठं स्मारक नक्की केलं असतं. सरदारांना स्मारकं आवडत नव्हती, सरदारांना पुतळे आवडत नव्हते, पण ज्यांना सरदारांचे पुतळेकडून मतं मिळवायची त्या कर्मदरिद्री लोकांना याबद्दल आपण काही सांगून उपयोग नाही. धन्यवाद.